गुदी गुदी पॉक पॉक finance कंपनीतनं बाईकवर लोन घेताना बरं वाटलं, पण आता लोन फेडायचं म्हणलं की नको वाटतंय. पण त्या मॉन्टेची बायको नाही फरफडत आणली ना, माझं पण नाव बदलून ठेवायचं. कसा लोन देत नाही तेच मी बघ.
काय मग दाजी, ऊस गेला का तोडून?
ऊस गेला की.
किती होता?
ह्या मॉन्टी चव्हाणचं घर मला कुठं सापडायचं?
आता 4-5 एकर होता आपल्यापाशी ऊस.
बरं आहे, बरं आहे आपलं.
मग इथं कोणतरी बसले, ह्यांना विचारते.
गेला, आता काय करायचं, लावून टाकला मग.
गेला म्हणजे काय करायचं, म्हणजे गेलाच पाहिजे.
जाया बी पाहिजे की.
हो, थांबा. हो काय हो मॅडम?
मॉन्टी चव्हाणचं घर कुठे हो?
मॉन्टी चव्हाणचं होय. काय पाहुणे आलाय होय तुम्ही त्यांच्यात?
अहो पाहुणी नाही, पण त्यांनी लोन काढलंय जरा.
मग? काय काय?
लोन काढलंय, लोन.
लोन?
लोन वय आला, ती गाडी घेतली होती आणि गाडी काढले काय काय तू?
हा, फोर व्हीलर आणली की एक नाही?
हा, फोर व्हीलर आणली, बरोबर.
अहो गाडीवर नाही काढलं त्या माणसाने लोन, त्यांनी स्वतःच्या बायकोवर लोन काढलंय.
मग? मला तरी म्हणलं ह्याचं लग्न जमत नव्हतं, लग्न कसं काय जमलं? म्हणजे गाडी घ्यायला माणसं लोन काढते ती, त्यांनी लग्न करायसाठी बायको करायसाठी लोन घेतलं वय. तारण काय ठेवलं या?
बायको स्वतःची.
अयो, कसा खेळ आहे याचा.
आता गड्या अवघडच झालं की. आणि मी पहिल्यांदाच ऐकतोय मॅडम असलं.
हा?
अहो काय करता, त्या माणसाचं डोकंच आहे तसं तर काय.
नाही नाही, मला सांगा तुमच्या कंपनीचं नाव काय आहे?
गुदी गुदी पॉक पॉक.
शाबास. आणि तुम्ही लोन पण अशा माणसाला दिलं या जो कधी जाग्यावर नसतो. काय
अहो त्या माणसाने, मी म्हणत होती जमीन असलं काय असलं तर तुम्ही सांगा, तर म्हणे माझ्याकडे जमीन नाही, माझ्याकडे वस्तू नाही, का घर नाही, दार नाही.
बर
मग म्हणे माझ्या बायकोवरच लोन द्या.
बर, मला काय म्हणायचंय की एखाद्या गाडीवरती लोन काढलं आणि ते लोन जर नाही फेडलं तर आपण गाडी ओढून नेतो.
हो बरोबर आहे की.
हा, मग आता कसं काय म्हणत्याच?
गाडी नेणारच घेऊन सहजच.
हा
आता कसं काय म्हणजे, त्यांनी बायकोवर लोन घेतलंय, त्याची बायको ओढून देणार मी.
हा, अयो,
अहो काय मॅडम बोलताय तुम्ही?
काय म्हणजे आमच्या गुदी गुदी पॉक पॉक finance कंपनीचा नियमच आहे ती.
कंपनी लय बेकार कंपनी आहे बाबा,
डेंजर बेकार
नाव तर
अजिबात सोपी नाही पण नावच कसलं डेंजर आहे.
नाही मारायचं, डेंजर आहे डेंजर.
आणि मग हा
पण आता ते बायकोच्या ह्याच्यावर बायकोच नेणार ती आता हे.
जाऊ द्या, विषय काय आहे, गावातल्या संग कोणाचं पटतं का त्याचं?
नाही भरल्यावर अजिबात पटत नाही कोणाचं.
अजिबात पटत नाही. बारकं पोरग म्हणत नाही, म्हातारं म्हणत नाही, बारक्या पोरांची खोड काढणार, म्हाताऱ्यांची खोड काढणार. त्या दिवशी तर तुम्हाला सांगतो, चालला होता संपत ना, आपला चाललाय काठी टेकत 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 गेला पाठीमागून धोत्राचा स्वागत सोडला.
त्या म्हाताऱ्याचा आणि ती लय कुरघोड्या करणारच आहे, कुणाला बी असंच करते ती.
आता काय आहे, असले तर लायकीच आहे तो. तुम्ही एक काम करा मॅडम, तुम्ही इथंच थांबा, तुम्ही जावा, त्याला सांगू नका बरं का लोनवाली माणसं आले ते म्हणून, जप्तीला आले ते म्हणून.
हा
त्याला गोड बोलून इकडे घेऊन या.
बोलून आणू काय?
हा मॅडम, तुम्ही काय काळजी करू नका, काय माहिती तुमच्या सोबत, त्याला बराबर हे करू आपण.
बर बर,
हा
राहुल मॅडम घेऊन मी
हा हा.
हा, या घेऊन
थांबा तोवर तुम्ही.
पण ते सापडेल ना घरी हो?
येईल बरं का तो. बस बसा बसा व्हायचं, बसा सावलीला बसा व्हायचं.
काय बाई, ह्या माणसाला लोन द्यायचंय की नाही काय माहिती.
ए मोंटी, मोंटी, ए यार मोंटी, मोंटी, ए मोंटी, अरे उठून बस, उठून बस.
हा. ए गप्प आहे बाबा. कोण आहे? ओ आयला. ए चिलिमदाजी,
काय निवांत झोपलाय का?
काय करू, मरणाचं मटण खाल्लं.
पोट भरून खाल्लं काय?
आता काय बरं डाब्यावर एक जणांनी जेवण सांगितलं.
अरे मला एक विचारायचं आहे.
बोला की.
अरे तू लोन काढलं होतं ना?
काय काढलं होतं म्हणजे काय मला सांगा, घरावर जर लोन काढलं तर काय जप्त करते ती?
गरज जप्त करते ते,
हा, जमिनी लोन काढल्यावर काय जप्त करणार?
जमीनच जप्त.
फाकड्यानं गोदी गोदी पोक पोक finance कंपनीनं बायको लोन काढलंय बायको, आता करते नाही का बायको जप्त?
अरे तेच मी ऐकलं होतं, ते नाव कुठलं पण माझ्या लक्षात आलं नाही.
गोदी गोदी पोक पोक.
हा,
तुम्हाला खोटं सांगत नाही, त्यांना बायको जप्तच करा येऊन द्या फाकड्याची, नाही जर त्यांच्या कोर्टात केस दाखल केली तर आपलं बी नावच फिरवून ठेवायचं.
बायको कशी जप्त करते म्हणते.
हा येशे बायको जप्त करा, पोरा ठोराचं काम आहे होय.
एक काम करते, मला बी काय मी ठरवलं या, गाड्यावनी केलं तर गाड्या जप्त करते ती, जमिनी केलं तर जमिनी जप्त करते ती, या घराचा बी विषय नाही.
हा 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 हा
आता तो बायको काढलाय म्हणल्यानंतर मग माझं बी एक बायकोच्या ह्याच्यावर आपलं लोन काढून द्यायचं.
काय म्हणजे तुमच्या बायको लोन काढायचंय का?
हा, बायकोवर लोन काढायचं आपल्याला.
तुमची बायको जिथे आहे का?
<laughs> तिला येते मग
आहे आहे ना, मग मिळतंय की. त्यांना काय म्हणायचं मला सांगा, तुमच्या बायकोच जन्मा दाखला आहे का?
हाय की सगळं
मृत्यू दाखला आहे का? मृत्यू दाखला लागल ना त्यांना मागितला तर.
म्हणजे काय डोक्यामध्ये लागते ना बायकोची, सगळे येते माझ्याकडे.
हा सगळे येते ना, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
हा,
बायकोच्या रक्तगटाची एक झेरॉक्स मारून आणा. तुम्हाला सांगतो तिचं काय Aadhaar card, PAN card, xerox copy, sonography सगळं सगळं संग घ्या. तुम्हाला एका मिनिटात मी गुदू गुदू पॉक पॉक finance कंपनी लोन द्यायला लावतो.
<laughs> म्हणते तू असल्यावर काळजी नाही. आणि बायको काय परत कोण येऊ शकत नाही ना.
हे बाय कोर्टात गुन्हा दाखल करेन ते 7 वर्ष सजा लावीन मी.
हा,
येडाय बायको म्हणजे जप्त कराय म्हणजे.
म्हणते तुझं मला शिकावं लागतंय बरं का, थोडं थोडं बरं का.
मग
<laughs> हा, मला लोन काढायचं तेवढं माझं ओके, म्हणजे सगळं सगळं डॉक्युमेंट सगळं मी आणून देतो.
मग
काय
देणार की, कधी काढायचे
का आता तू म्हणाल तवा, तुला टाइम आहे तवा.
बघू मग 4 दिवसानं. आता मी मला जरा झोप आली, मी काय कुठं हलत नाही इथनं.
हा, झोपतोय वय.
मग
बरं मग जाऊ का मग मी?
जाओ तुम्ही, मी नाही काय आता काय मला टायमिंग नाही, आता माझं टायमिंग झालंय माझं उतार्या संध्याकाळी.
पण ते 4-5 दिवसांत तेवढं व्यवस्थित माझं करतो बरं का.
100% करतो. जाओ तुम्ही. अहो असे finance वाले काळा कापते ते माझं नाव ऐकलं तरी करणार.
नाही नाही पण कर <laughs> माझं काम कर बरं म्हणजे. <laughs> चालतंय. हा.
हो हा इथं झोपतो मग.
मॅडम माझं पण नाही झालं बरं का लगीन. मला पण वाटलं होतं लग्नासाठी लोन काढावं, पण आता तुम्ही जप्ती आणताय म्हणल्यावर आपला विषय कॅन्सल. काय जाऊ दे, येईल बरं का. हा चिलीम दादी गेले ते आमचं, चिलीम दाजी गेले तर आणायला येतेलच,
बर.
कारण ती कधी मोकळं येत नाही बरं का. का मग खाटकाच उडावते.
अहो माझी नोकरी जायची ह्या माणसाच्या काम नादात.
कशाला तवा जायचं घेऊन जप्ती करायचं आणि काय तवा.
येईल बरं का चिलिमदाजी गेले तर या येतील घेऊन.
हा. पण यायला पाहिजे. आले आले आले.
आले की एकटंच आला होय, म्हणतो कुठे
काय अहो, दम भरला त्याला, ते जाऊन आलो इतक्या लांबनं. काय झोपलंय तिथं निवांत ते.
का बरं कुठे या? होय आय, दुपारचं जेवण झोपलं काय काय माहिती.
झोपण्याचा टायमिंग आहे का हो ही?
मटन बिटन खाल्लंय मस्त मध्ये, निवांत झोपलंय ते.
हाय का आता स्वतः मटण खाऊन झोपलं या आणि बिचारी उन्हात तानाची रे फिरते या.
त्याला काळजीच नाही हो.
काय मॅडम तुम्ही असं करा, चला आमच्या बरोबर, त्याच्याकडून वसूलच करून घ्या पैसे. हा एक तर म्हणायचं
बरं चला चला.
नाही नाही, तुम्ही चला समक्ष.
पैसे तरी द्या, पैसे तरी द्या, नाहीतर बायको तरी घेऊन जातो म्हणायचं.
हा तसंच करणार आहे मी.
चला
हा, चला. कुठं झोपल्यात फक्त दाखवा मला.
ते जाऊ तुम्हाला, चला तिथं.
बरं का मॅडम, तो नुसता गोड गोड बोलतो, सगळ्यांना सांगतो मग तुम्ही लय गरीब आहे.
हम्म.
हा आणि माणसं काय करतात, माणसाला येते त्याची क्यू, मग माणसं काय पण देतात.
हम्म.
जातो कोणाकडून धान्य घेऊन येतो, कोणाकडून आपलं काय माळवं घेऊन येतो, बाजाराचं साहित्य घेऊन येतो, असलेच काम असतात त्याची. काय तुम्ही विश्वास ठेवू नका, परत लक्षात घ्या.
काय? हम्म.
काय अजिबात त्याला कसल्या गोष्टीवर उभा करू नका त्याला, कसल्या गोष्टी. निवांत झोपलाय की ह्यो.
झोपलंय निवांत.
थांबा मी बसतो इथं. ए ए
तुला सांगितलंय ना मी, तुला गुदी गुदी पोक पोक finance कंपनीतनं बायको लोन देतो म्हणून मला सारखं डिस्टर्ब करू नको.
अरे म्हणते,
आला का सांगितलंय चिलेम दाजी लागा सारखं
अरे उठून बस.
परत काय ह्याला झक मारा आला का दाजी तू बी लागा काय दाजी अक्कल नसल्या लागा करतो लागा. तुला मी लोन देतो म्हणलंय का नाही? <laughs> राजा भाऊ तुम्हाला बी लोन पाहिजे.
मग काय? हा?
अहो तुम्हाला बी लोन देतो काढून मी.
हा
तुमची बायको आहे का रहिवाशी आता इथली?
माझं लग्न झालंय का?
करत की तुम्हाला अजून पोरगी दिली नाही कोणी.
हा
मग नाही लहान होत.
तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला आहे ना मी गुदी गुदी पोक पोक finance कंपनी येऊन आहे का नाही तुम्हाला दोघा लागणार. तुम्हाला लग्न जरी झालं नसलं नाही, तुम्हाला लग्न करायसाठी तुमच्या होणाऱ्या बायको लोन काढून देऊ शकतो मी.
बर, कमिशन किती द्यावं लागेल तुला?
कमिशन मला कसं आहे, मला टक्केवारी असते, मग 3.5% मी घेतो.
बर, मग किती द्यायचं म्हणजे तुला?
आता तुम्हाला जर समजा लाखानं जर मिळालं तर लाखाची बघा ही 3.5% किती होत ते.
हा आता एवढं काय गणित माझं बाबांना चांगलं नाही, माझं कच्चं गणित आहे, तू सांग आता.
हा हो का, तुम्हाला मी सांगतो हजाराला मी 30 रुपये घेतो, तर 10,000ला मी 300 घेतो, एक 3-1 हजार रुपये घेईन मी लाखाचं.
बर, अरे लय महाग सांगतोयस तू.
कोण काय मी कमी जास्त करत नाही, आपली finance वाली मॅडम आहे का नाही, हा आपल्या फिदाय फिदा.
तू फिदा आहे का? ऐक की, अजून लोन काढायचंय का तुला कशावर तरी दुसऱ्या कंपनीतून?
आणि मग आता काय तुम्हाला मॅटर माहित आहे का माझा एक?
हा हा
तुम्हाला काय सांगायचंय, माझी पहिली बायको निघून गेलेली, मी आता तिच्यावर देखील लोन काढणार आहे.
बर,
अगं वया मग
काढायचंय का? ऐक, आता पहिल्या कंपनीतून काढलंय ना तिथं देणार नाही ते आता, काय दुसऱ्या कंपनीतून काढू.
हा मग दुसऱ्या चाल
आहे त्या मॅडम, मॅडम एक ओळखीच्या आहे त्या,
लगेच लावा फोन, फोन लावा तुम्ही मॅडम
येतील की लगेच. हा, लावतो फोन.
लाव फोन, घ्या बोलून त्यांना.
काय घेऊन याला त्यांना म्हणा जिथे आहे बायको पहिली बी,
हॅलो, हा मॅडम, बायको मिली त्याची. हा नाही नाही, जिते आहे म्हणतो या.
जिथे आहे पहिली आहे की.
जिथे आहे.
हा हा जिते आहे. या या तुम्ही या, बराबर लोन देऊ त्याला.
हा.
हाय मी हाय हो, तुम्ही नका काळजी करू, या तुम्ही.
काळजी करणार त्या म्हणाव, तुम्ही लोनचं काळजीच करू नका.
ठेवा.
लवकर या म्हणाव.
ऐका, मी त्याला इथं ठेवलाय, या तुम्ही पटकन, नाही तर जाईल तुझ्या हातावर तुरी देऊन. या लवकर. हा ठेवा.
हा येऊन दे, त्याचं काय असतं.
हा
अहो तुम्हाला सांगतोय का नाही, आपली पहिली finance वाली होती का ना, गुदी गुदी पॉक पॉक वाली, ती बिचारी आहे का नाही इतकी माझ्या माग लागली होती, इतकी माग फिदा झालती आपल्या होती.
हा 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 हा
तू मग खोटं नाही बोलत ती.
होय, कशी दिसायला अशीच होती का?
ए दिसाय कवळी काकडीच हा ग बया.
हा कोणा हिच्यापेक्षा भारी नसेल
हे,
का रे? हा बास की गाडाव गांडीचा धंदा.
गुदी गुदी पॉक पॉक finance कंपनीच्या मॅडम आहे त्या.
मॅडम इथं आले ते,
आले ते की स्वभाव चांगला आहे मॅडमचा त्यांचा.
पण जप्ती तुझ्या घरी आली बायकोवर.
नाही असू दे की कशा बायको जपते, बायको काय समज आहे जपते ना.
बायकोवर मग काय संबंध म्हणजे? काय संबंध मध्ये होय रे? लोन घेताना बरं वाटलं होय, लग्न करताना बरं वाटलं होय.
नाही ना लोन, अहो लोन घेतलंय बा, बायको कुठे जपते असते का रजाव? काय याडबीड लागलं काय?
ती काय करतात माहितीये का, बायकोला जप्त करून नेते ती, आणि जेवढे पैसे जोपर्यंत पैसे फिटत नाहीत का नाही तोपर्यंत तिला खुरपायला लाव, कुठं ऊस तोडायला लाव, हा तांबाटी तोडायला लाव.
हा नगराव माझ्या बायकोनं जिंदगीत राव कधी राव कोणा बांधायला गेली नाही का मॅडम, पाया पडतो तुमचा हप्ता भरून टाकतो राव.
तुम्ही देणार आहे की नाही लोन?
नाही नाही लोन देऊन टाकणार आहे तुमचं माघार.
कधी देणार सांगा अगोदर.
मॅडम ऐका की माझी बायको माहेराला गेली, माहेरावनं माघार आल्यावर देऊन टाकतो की नाही कुठं म्हणलंय मी.
तुला जर वाटत असेल ना माहेरावनी माघारी यावी तर गपचूप एक एक हप्ता द्यायला सुरुवात कर.
हं.
हो, ह्याची बायको कुठं राहते हो?
मला माहिती आहे व, काय माहेर माहिती आहे मला.
कुठलं माहेर आहे त्याचं?
कशाला सांगता राजा भाऊ संध्याकाळी.
यांचं इथंच मिटवा आता काय असेल ती.
अरे कशाला सांगतोय म्हणजे,
ऐका की तुम्ही, तुम्हाला जेवण सांगतोय संध्याकाळी.
अरे नको जेवण मला तुझं हे.
आणि तुम्ही कशाला उगा ऐका की कुठं ना होईन सासरवाडीचं, एक सासरवाडीचं कळलं का नाही मी बायको लोन काढले तर अख्खी सासरवाडी माझ्या घरी येऊन बदा बदा बडवून मला
जेवण नको काय नको आम्हाला मॅडम.
नाही नाही, बदा बदा बडवल. तुझ्या लग्नात म्हणलं करवली संघ ओळख करून दे तुझ्या, दिली का ओळख करून? हा
तिथं सेटिंग लावायचं होतं माझं तिसऱ्या, तुम्ही तिथं कुठं मध्ये
हे असलं काम आहे बघा सारखं.
मॅडम तुम्ही ह्याचं काय ऐकू नका, फोन लावा साहेबांना आणि जप्त करा.
नका. ऐका की मॅडम पाया पडतो रजा, एकुलती एक बायको आहे माझ्या.
हा ऐक मॅडम
ऐका की नका की मी देव
तुमचं काय ऐकत नसते. ह्याच्या बायकोचं माहेर कुठलं आहे हो?
जाऊ द्या, ऐका समजूत तुम्ही घेऊ जरा. योग परत असं फसवा फसवीची टोप्या लावायची कामं करू नकोस.
नाही नाही मी नाही टोपी लावत अजिबात. हो का टोपी सुद्धा घालत नाही जिंदगीत, तुम्हाला खोटं वाटणार ना हो का टोपी सुद्धा मी.
काय माणूस आहे होई.
मॅडम तो काही सुधारायचा दिसत नाही, चल
ऐका की सुधारतो की राव, गोळ्या खातो सुधारायच्या आजपासून, पण राव तुम्ही मिटवायचं बघा कुठं तरी.
काय सुधारणार नाही बघा हे.
मिटवायचंच तीच म्हणतो या. योग हप्ता एक एक द्यायला सुरुवात कर काय.
देतो की
हा मॅडम हप्ता द्यायला सांगितले त्याला, तो हप्ता देईल काय, पण बायको काय जप्त करू नका. कसं आहे माहिती आहे का?
आता ही शेवटचा चान्स तुम्हाला.
हा
तुम्ही जर हप्ता नाही दिलं तर तुमच्या बायकोवर जप्ती येणार.
चालतंय की नाही काय अडचण, जावा तुम्ही आता मला झोपून द्यावा, जावा तुम्ही.
हा जावा मॅडम, मॅडम जावा तुम्ही,
जाऊ मॅडम तुम्ही.
जावा जावा.
मोठ्या निघा नाही, ती बाई काय ऐकत नव्हती.
निघा. हा.
कसं तरी मी समजावलंय बाबा.
खरं होय?
मग
मग तुम्ही मग माझ्या आड बघलं ना का बोलत होता मग?
अरे बघलं ना, तिला वाटलं म्हणजे तिला वाटावं मी तुझ्या बाजूने आहे.
नाही नाही, तुम्ही घुसतच होता चांगला ना ना मला सासरवाडी माहितीये आणि तू मगाच्या धरणं माझ्याकडे आहे घालायला दाजीला घाला, मला हे कर मला ते कर आणि ही पान काढलं होय मध्ये. तुम्ही माझं बसताना बसवायचं ठरवलं का उठवायचं ठरवलंय?
बर.
हा नाही नाही, तुम्ही आता थांबा, मला बघून द्याच काहीतरी.
चल बाबा जातो म्हणते मी.
हा लागला होय मला सांगायला आणि तुम्हाला वाटलं होय मी लोन देईन म्हणून. हा, अहो फाकड्या ही बायको पळून गेलेली 8 महिने झालं आणि तुम्ही आला होय आता माझं finance द्यायचा. गेली तर गेली, तुम्ही लागला सांगाय मला.